अरे, ही भिकबाळी कोणाची आहे?
आई, मला शाळेत सापडली.
शाळेत सापडली? अरे, मग ती मास्तरांकडे जमा करायची की घरी घेऊन यायची?
नमस्ते.
सापडलेली तर वस्तू आहे, घरी आणली म्हणून काय झालं?
आज साने गुरुजी जयंतीनिमित्त जिल्हा परिषद प्राथमिक शाळा हनुमाननगर भारजवाडी
काय झालं म्हणून काय विचारतोयस? अरे, एखाद्याची वस्तू हरवली आणि त्याने ती तुझ्याकडे पाहिली तर त्याला काय वाटेल?
या शाळेमध्ये श्यामची आई हा चित्रपट मुलांना दाखवला.
स्पंदन प्रेम देवत्वाची खूण, प्रेम जीवांचे स्पंदन, प्रेम देवत्वाची खूण, याचा विसर न व्हावा जनी, याचा विसर न व्हावा जनी.
कारण खऱ्या अर्थाने आपण प्रत्येक दिवशी परिपाठामध्ये श्यामच्या गोष्टी आपण मुलांना सांगत असतो, परंतु जेव्हा श्यामची आई हा चित्रपट दाखवला आणि श्यामच्या आई ह्या चित्रपटातील जी पात्र होती त्या पात्रांचं जे कला प्रदर्शन होतं त्यामधून त्या श्यामची प्रेमळ आई, त्याला ममता देणारी आई, आई कशी संस्कार घडवते याचं प्रत्यक्ष दर्शन विद्यार्थ्यांनी पाहिलं आणि सर्व मुलांमध्ये एक भावनिक वातावरण तयार होऊन बहुतांशी सर्व मुलं भावनिक झाली आणि निश्चितपणे त्यांच्यामध्ये तो भावनिक विकास या ठिकाणी दिसून आला आणि भविष्यकाळात अशी विद्यार्थी घडावेत
माझा श्याम गुणाचा ग, माझा बाळ गुणाचा ग, माझा श्याम गुणाचा ग. तो होऊ दे मोठा मोठा, मग नाही आनंदा तोटा. तो होऊ दे मोठा मोठा, मग नाही आनंदा तोटा. भावा लाडका साऱ्यांचा ग, माझा श्याम गुणाचा ग, माझा बाळ
अशी या ठिकाणी मी कामना व्यक्त करतो आणि थांबतो.
नमस्कार, माझे नाव राधिका सचिन साळुंके.
गुणाचा, माझा श्याम गुणाचा ग, माझा बाळ गुणाचा ग, माझा श्याम गुणाचा ग.
मी आज मी आज श्यामची आई हा चित्रपट पाहिला. त्याच्यात त्याच्या आईने इतके कष्ट केले आणि त्याच्यानंतर त्या- त्यांचा देह झाला. त्यांनी त्याची श्यामची आई श्यामने पाहिलं तर त्याच्या
तो होऊ दे मोठा मोठा, मग नाही आनंदा तोटा.
नमस्कार, माझे नाव रुद्र महेश सोनवणे. आज मी श्यामची आई हा चित्रपट पाहिला.
तो होऊ दे मोठा मोठा, मग नाही आनंदा तोटा.
त्याच्यामध्ये श्यामची आईने खूप कष्ट केले. खरंच तर म्हणावं तर श्याम श्यामच्या अं, व श्यामच्या वडिलांनी खूप कष्ट केले आणि त्यांच्या भावाने त्यांना बाहेर हाकलून दिलं घराच्या.
भावा लाडका साऱ्यांचा ग, माझा श्याम गुणाचा ग, माझा बाळ गुणाचा ग,
नमस्कार, माझे नाव भक्ती लक्ष्मण जंगम. आज साने गुरुजी जयंती निमित्त मी एक चित्रपट पाहिला.
माझा श्याम गुणाचा ग, माझा बाळ गुणाचा ग, माझा श्याम गुणाचा ग.
त्याच्यात ते त्या तिच्या श्यामच्या आईने खूप कष्ट केले, त्याला खूप घडविले.
तो होऊ दे मोठा मोठा, मग नाही आनंदा तोटा.
ह्या चित्रपट त्या चित्रपटात श्यामच्या बाबांनी खूप खूप कष्ट केले, तरी त्यांच्या भावाने त्यांना घराच्या बाहेर हाकलून काढले.
तो होऊ दे मोठा मोठा, मग नाही
धन्यवाद.
नमस्कार, माझे नाव आयुष अशोक खडकर.
आनंदा तोटा. भावा लाडका साऱ्यांचा ग, माझा श्याम गुणाचा ग, माझा माझा श्याम गुणाचा ग, माझा बाळ गुणाचा ग, माझा श्याम गुणाचा ग.
मी आज श्यामची आई हा चित्रपट पाहिला. या चित्रपटामध्ये मला आईची ममता व प्रेम हे खऱ्या अर्थाने कळाले. हा चित्रपट माझ्या सर्वात चांगला चित्रपट होता.
तो मग नाही
नमस्कार, मी समर्थ. मी आज आमच्या शाळेत श्यामची आई या निमित्त एक चित्रपट पाहिला.
मोठा तोटा,
श्यामची आई खरंच महान होती.
ग माझा गुणाचा ग,
ती ने श्यामला क चूक झाली की ती समजून सांगायची.
गुणाचा
श्यामचे बाबा पण
माझा बाळ गुणाचा ग,
महान होते. श्यामचे बाबा बाबा त्याला
मोठा
श्यामला त्याचे बाबा खूप आवडायचे.
आनंदा तोटा, तो होऊ दे
धन्यवाद.
नमस्कार, माझे नाव वेद कैलास दबे. मी आता तिसरीत शिकतो. मी आज श्यामची आई चित्रपट पाहिला व त्याच्यात श्यामची आई श्यामला खूप प्रेम करीत होती व ती शेवटला श्यामची आई त्याला पाहायला भेटली नाही व त्या श्यामची आई त्याच्यावर खूप कष्ट करीत होती.
प्रेम जीवांचे
धन्यवाद.
आपण कधी खेळू हा?
नाही ग, उद्या खेळा हा, जा आता.
ए श्याम, उद्या लवकर ये हा.
श्याम, काय रे, आज सगळ्या कळ्या खुडून आणलास ते?